राज्यसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला. विधानभवनात राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत सुनेत्रा पवार यांनी उमेदवारी अर्ज भरला. यावेळी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्यासह पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, ज्येष्ठ नेते छगन भुजबळ, विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवळ यांच्यासह मंत्री, आमदार आणि पदाधिकारी उपस्थित होते. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत बारामती मतदारसंघात सुनेत्रा पवार यांना सुप्रिया सुळे यांच्याकडून पराभवाचा सामना करावा लागला. त्यानंतर त्यांना आता राज्यसभेची उमेदवारी देण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रफुल्ल पटेल यांच्या राजीनाम्यामुळे रिक्त झालेल्या जागेवर ही निवडणूक होत आहे. सुनेत्रा पवार यांचा उमेदवारी अर्ज दाखल होण्यापूर्वी आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांची बैठक झाली. या बैठकीत सुनेत्रा पवार यांच्या नावावर एकमताने शिक्कामोर्तब करण्यात आलं. आमच्या पक्षात कोणतीही नाराजी नाही, सर्व संमतीनेच सुनेत्रा पवार यांच्या उमेदवारी अर्ज निश्चित केला आहे, असं पक्षाचे वरिष्ठ नेते प्रफुल्ल पटेल यांनी वार्ताहरांशी बोलताना सांगितलं. राज्यसभेच्या माध्यमातून मिळणाऱ्या संधीचं सोनं करेन, असं सुनेत्रा पवार यांनी आज आपला उमेदवारी अर्ज भरल्यानंतर बोलताना सांगितलं.